इयत्ता पहिली. आज आपण एक छान असा खेळ खेळणार आहोत. त्या खेळाचं नाव आहे शिवाजी म्हणतो. शिवाजी म्हणतो हे खेळाचं आपलं नाव आहे. तर मी जसं सांगेन त्या पद्धतीनं तुम्ही कृती करायची आहे. तयार का सगळे? नक्की? तर चला, आपण सुरू करूया आजच्या खेळाला. तयार सगळे? शिवाजी म्हणतो बसा. बसले का सगळे? बसले का? बसले का? बसले का? अरे वा वा वा, छान. शिवाजी म्हणतो उठा. अरे वा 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 वा, छान. शिवाजी म्हणतो पळा, जागेवरती पळा, जागेवरती. Very good, very good, very good. Stop, stop, stop. Shivaji म्हणतो जागेवरती उड्या मारा, जागेवरती उड्या मारा. छान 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 छान. त्यानंतर शिवाजी म्हणतो मोठ्यानी हसा. हा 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 हा, हसा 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 हसा. थांबा थांबा, बास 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 बास. शिवाजी म्हणतो डोळे बंद करा, डोळे बंद करा, डोळे बंद करा. अरे वा वा वा, छान छान छान. शिवाजी म्हणतो डोळे उघडा. अरे वा, गुड. त्यानंतर आता बघा, शिवाजी म्हणतो बसा. शिवाजी म्हणतो बसा. शिवाजी म्हणतो उठा. आता फास्ट घेणार आहे आपण, जरा फास्ट घेणार आहे. शिवाजी म्हणतो आ करा, आ आ आ करा. हा, तोंड बंद करा. शिवाजी म्हणतो जागेवर पळा. आ राज.